Audio Jungle.
डॉ. संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात एसआयटी चौकशीची मागणी, दोषींना कठोर शिक्षा व्हावी. राष्ट्रसंत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठानतर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर. कोल्हापूर, फलटण, जिल्हा सातारा येथील डॉ. संपदा मुंडे यांच्या दुर्दैवी आत्महत्येप्रकरणी राष्ट्रसंत भगवान बाबा सामाजिक प्रतिष्ठान कोल्हापूरतर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनातून या प्रकरणाची एसआयटी मार्फत सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई व्हावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे डॉ. संपदा मुंडे यांनी काही वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि राजकीय पुढाऱ्यांकडून सातत्याने मानसिक त्रास दिला गेला. त्यांच्या सुसाईड नोटमध्ये दोषींची नावे स्पष्टपणे लिहिलेली आहेत. विशेष म्हणजे त्यांनी 19 जून 2025 रोजी डीवायएसपी कार्यालयात तक्रार दिली होती. मात्र तिची दखल न घेतल्याने न्याय मिळाला नाही. ही बाब अत्यंत गंभीर असल्याचं प्रतिष्ठानतर्फे सांगण्यात आले. त्यामुळे प्रतिष्ठानतर्फे पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. प्रकरणाची चौकशी एसआयटीतर्फे तातडीने करण्यात यावी. सर्व दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करून तात्काळ अटक व्हावी. फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी घेऊन आरोपींना कठोर शिक्षा व्हावी. या निवेदनासाठी उपस्थित होते सुधाकर मुंडे, विनायक भाट, राहुल साळोखे, रामदास लांब, अमोल गावडे, राजू माने, चंद्रशेखर मस्के, नायकू बागणे, महावीर जाधव, ज्ञानेश कवाडे, रोहित पाटील, समीर मिरजे, अमर साळुंखे, उत्तम आंबवडे, संजय पटकारे आणि संजय डफडे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. डॉ. संपदा मुंडे यांना न्याय मिळावा हे फक्त त्यांचे नव्हे तर संपूर्ण समाजाचे कर्तव्य आहे, असे या प्रतिनिधींनी भावनिक आवाहन केले आहे. तुम्हालाही असे वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. सत्यस्पर्श न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड.